रामकृष्ण हरी. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी असते तिला आषाढ एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीचे महत्त्व महाराष्ट्रात खूप आधीपासूनच जास्त प्रचलित आहे. देहूवरून संत तुकाराम महाराज, आळंदीवरून ज्ञानेश्वर माऊली, सासवडवरून संत सोपान काका, त्र्यंबकेश्वरून निवृत्तीनाथ, पैठणवरून संत एकनाथ महाराज व उत्तर भारतातून संत कबीर यांच्या सर्वांच्या पालख्या एकत्र पंढरपुरामध्ये दाखल होत असतात. तो हाच दिवस ज्याला आपण आषाढी एकादशी असे म्हणत असतो. याच एकादशीला आपण देवशयनी एकादशी असेही म्हणतो. देवशयनी एकादशी का? तर या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होत असतो. देवशयनी एकादशी ते प्रबोधिनी एकादशीपर्यंत आपण चातुर्मास पाळत असतो. श्रावण, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक या 4 महिन्यामध्ये जास्तीत जास्त व्रतवैकल्य, उपवास आपल्याला सांगितले गेलेले आहेत. देवशयनी एकादशीपासून देव निद्रा अवस्थेमध्ये असतात असं मानलं जातं व पृथ्वीचा सर्व कार्यभार हा महादेवांकडे सोपवला असतो. या 4 महिन्यांमध्ये आपल्याला असुरी शक्ती जास्त बघायला मिळते आणि त्या असुरी शक्तीचा प्रभाव आपल्यावर पडू नये म्हणून आपल्याला व्रतवैकल्य, उपवास, तापवास हे आपल्याला सांगितले गेले आहे. असुरी शक्ती म्हणजे काय? वातावरणामध्ये होणारे बदल व त्या बदलाचा आपल्या शरीरावरती कुठलाही दुष्परिणाम होऊ नये म्हणून आपल्याला या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. आषाढी एकादशीला आपल्याला जरी पंढरपुरात जमलं नाही तरी आपल्या घरामध्ये कृष्णाला किंवा विठ्ठलाला आपण घरच्या घरी अभिषेक करू शकतो आणि पूजा देखील मनोभावे करू शकतो. तेवढंच आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल व एकादशीचा उपवास करायला अजिबात विसरू नका. रामकृष्ण हरी.